नमस्कार. 9:30च्या बातमीपत्रात मी दीपाली केळकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. मुंबई शेअर बाजाराच्या निर्देशांकानं गाठला 19 महिन्यातला नीचांक. निर्देशांकात 143 अंकांची घसरण. पठाणकोटमध्ये मारल्या गेलेल्या दहशतवाद्यांची ओळख पटवण्यासाठी एनआयएनं केलेल्या विनंतीनुसार इंटरपोल जारी करणार ब्लॅक कॉर्नर नोटीस. फळे, कांदा, बटाटा आणि भाजीपाला बाजार नियंत्रणमुक्त करण्याच्या सरकारच्या धोरणाच्या निषेधार्थ आज मुंबईतल्या व्यापाऱ्यांनी पाळला बंद. सातारा सैनिक शाळेच्या धर्तीवर चंद्रपूर इथं सुरू होणार राज्यातली दुसरी सैनिक शाळा. यूपीएससी परीक्षेत मराठी टक्का वाढवण्यासाठी तयार करण्यात आलेल्या विशेष योजनेला राज्य मंत्रिमंडळाची मंजुरी. तामिळनाडूतल्या जल्लीकट्टूवरची अर्थात बैलांच्या खेळावरची बंदी उठवायला सर्वोच्च न्यायालयाचा नकार. आणि पर्थ एकदिवसीय क्रिकेट सामन्यात यजमान ऑस्ट्रेलियाचा भारतावर रोमांचक विजय. आणि आता सविस्तर वृत्त. मुंबई शेअर बाजाराच्या निर्देशांकानं आज 19 महिन्यातला नीचांक गाठला. निर्देशांकात दिवसअखेर 143 अंकांची घसरण होऊन तो 24,682 अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराच्या निफ्टीतही 54 अंकांची घसरण होऊन तो 7,510 अंकांवर बंद झाला. चीनची वित्तीय स्थिती, कच्च्या तेलाचे घसरते दर, औद्योगिक उत्पादन निर्देशांक आकडेवारी अशा कारणांमुळे निर्देशांकात घसरण झाल्याचं बाजार सूत्रांनी सांगितलं. बँकिंग, गृहनिर्माण, धातू, तेल आणि गॅस तसंच माहिती तंत्रज्ञान क्षेत्रातल्या समभागांमध्ये आज मोठी घसरण दिसून आली. राष्ट्रीय तपास संस्थेच्या विनंतीमुळे पठाणकोट दहशतवादी हल्ल्यात मारल्या गेलेल्या 4 दहशतवाद्यांची ओळख पटवण्यासाठी इंटरपोलकडून ब्लॅक कॉर्नर नोटीस जारी केली जाणार आहे. दरम्यान पाकिस्तानवर लगेच अविश्वास दाखवायचं काही कारण नसल्याचं केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग यांनी म्हटलं आहे. पठाणकोट दहशतवादी हल्ला प्रकरणी कठोर कारवाई करण्याचं आश्वासन पाकिस्तान सरकारनं भारताला दिलं आहे. त्यामुळे आपण थोडी प्रतीक्षा केली पाहिजे असं ते म्हणाले. ते आज नॉयडा इथं एका कार्यक्रमासाठी आले असता पत्रकारांशी बोलत होते.
मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीच्या कायद्यात बदल करून शासन बाजार नियंत्रण मुक्त करत आहे, याच्या निषेधार्थ नवी मुंबईतल्या व्यापाऱ्यांनी आज बंद पाळला. मुंबईतील गर्दी कमी करण्यासाठी काही वर्षांपूर्वी घाऊक बाजार नवी मुंबईत स्थलांतरित करण्यात आला. मात्र आता फळे, कांदा, बटाटा आणि भाजीपाला बाजार नियंत्रणमुक्त करण्याचा शासनाचा प्रयत्न आहे. यामुळे ठिकठिकाणी घाऊक बाजार निर्माण होऊन व्यापाऱ्यांसह माथाडी कामगार आणि शेतकरीही उद्ध्वस्त होतील, अशी भीती कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक संजय पानसरे यांनी व्यक्त केली आहे. आज यानिमित्त नवी मुंबईच्या घाऊक बाजारात सभेचं आयोजन केलं होतं. या बैठकीमध्ये सकारात्मक निर्णय न झाल्यास महाराष्ट्र बंद करण्यात येईल, असा निर्णय यावेळी घेण्यात आला. वर्ष 2017 पर्यंत सर्व लोकसभा मतदारसंघात किमान एक तरी कौशल्य विकास केंद्र सुरू करण्याचं नियोजन केंद्र सरकार करत आहे, असं केंद्रीय शहर विकास मंत्री व्यंकय्या नायडू यांनी आज सांगितलं. कौशल्य विकास उपक्रमाला गती देण्यासाठी केंद्र सरकारतर्फे आज मुंबईत एका परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यानंतर आयोजित पत्रकार परिषदेत ते आज बोलत होते. रस्ते वाहतूक तसंच नौवहन मंत्री नितीन गडकरी, कौशल्य विकास राज्यमंत्री राजीव प्रताप रुडी, पेट्रोलियम मंत्री धर्मेंद्र प्रधान आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे देखील या परिषदेला उपस्थित होते. राज्यात सुमारे 400 ITI आहेत. ITI आणि उद्योग समूहांच्या एकत्रित सहभागातून राज्यात मोठ्या प्रमाणात कुशल मनुष्यबळ निर्माण करता येईल, यासाठी उद्योग क्षेत्रानं पुढाकार घ्यावा, असं आवाहन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी केलं. परिषदेत सायरस मिस्त्री, आदी गोदरेज, सुनील मित्तल, अनिल अंबानी यांच्यासह देशातल्या अनेक उद्योग समूहांचे प्रमुख सहभागी झाले होते. पालघर विधानसभा मतदारसंघाचे आमदार कृष्णा अर्जुन घोडा यांच्या निधनामुळे रिक्त झालेल्या जागेसाठी 13 फेब्रुवारी रोजी मतदान घेण्यात येणार आहे. 16 फेब्रुवारी रोजी मतमोजणी होईल. सातारा सैनिक शाळेच्या धर्तीवर चंद्रपूर इथं राज्यातली दुसरी सैनिक शाळा सुरू करण्यास मान्यता देण्यात आली असून येत्या 15 दिवसात यासंबंधीचा सामंजस्य करार राज्य सरकारसोबत केला जाईल. तसंच 2 वर्षात ही सैनिक शाळा सुरू करण्यात येईल, असं संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर यांनी सांगितलं. आज मंत्रालयात झालेल्या बैठकीत ते बोलत होते. यावेळी वित्त आणि नियोजन मंत्री सुधीर मुनगंटीवार, शालेय शिक्षण मंत्री विनोद तावडे, नगरविकास विभागाच्या प्रधान सचिव मनीषा म्हैसकर, शालेय शिक्षण विभागाचे प्रधान सचिव नंदकुमार, बृहन्मुंबई महानगरपालिका आयुक्त अजोय मेहता आदी उपस्थित होते. चंद्रपूर बल्लापूर महामार्गावर चंद्रपूर सैनिक शाळेसाठी 123 एकर जमीन उपलब्ध करून देण्यात आली असून 600 विद्यार्थ्यांची क्षमता असलेली ही शाळा सुरू करण्यासाठी आवश्यक असलेला निधी राज्य शासन उपलब्ध करून देईल, असं वित्त आणि नियोजन मंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी यावेळी सांगितलं.
बुलडाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा या जिजाऊ यांच्या जन्मगावी आज जिजाऊ जन्मोत्सव साजरा करण्यात आला. लखुजीराव जाधव यांच्या वाड्यातील जिजाऊ जन्मस्थळाचं दर्शन घेण्यासाठी रांगा लागल्या होत्या. सोलापूरमध्ये आज विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. पंढरपूर इथं संभाजी ब्रिगेड, मराठा सेवा संघ, छावा आणि RPI या संघटनांतर्फे कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. शहीद भगतसिंग विद्यार्थी परिषदेच्या वतीनं चित्रकला स्पर्धा घेण्यात आली. पुण्यातही लाल महाल इथल्या जिजाऊंच्या पुतळ्याला नागरिकांनी अभिवादन केलं. महापौर दत्तात्रय धनकवडे आणि विविध संघटनांनी जिजाऊंच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण केले. लातूरमध्येही भारतीय स्त्री शक्ती संघटनेसह विविध महिला संघटना आणि विवेकानंद संस्कार संस्था यांच्यातर्फे कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. ठाणे इथल्या योगशिक्षिका डॉ. अंजली गांगल यावेळी प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित होत्या. रायगड किल्ल्याच्या पायथ्याशी असलेल्या राजमाता जिजाऊ समाधीस्थळाचं आज पूजन करण्यात आलं. पाचाडच्या शिवसंग्राम संस्थेच्या वतीनं कलादिग्दर्शक नितीन देसाई, राही भिडे आणि कर्तृत्वमान महिलांचा यावेळी सन्मान करण्यात आला. व्यसनमुक्तीवर पथनाट्य यावेळी सादर करण्यात आलं. UPSC म्हणजेच केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या सेवांमध्ये राज्यातल्या परीक्षार्थींचं उत्तीर्ण होण्याचं प्रमाण वाढवण्यासाठी शासनानं विशेष योजना तयार केली आहे. यासाठी गुणवत्ताधारित विशेष शिष्यवृत्ती योजना सुरू करण्याचा निर्णय आज मंत्रिमंडळाच्या बैठकीनंतर घेण्यात आला. या नवीन योजनेनुसार पूर्व आणि मुख्य परीक्षा तसंच मुलाखत अशा तीन भागात शिष्यवृत्तीसह प्रतिमहिना 10,000 रुपयांचा निर्वाह भत्ता देण्यात येणार आहे. या योजनेसाठी 23 कोटी 46 लाख रुपयांच्या खर्चास आज मान्यता देण्यात आली. राज्यातल्या कृषी उत्पन्न बाजार समित्यांमध्ये तज्ज्ञ व्यक्तींची नियुक्ती करण्यासाठी पणन अधिनियमात सुधारणा करण्यात आली असून तसा अध्यादेश पुन्हा प्रस्थापित करण्याचा निर्णयही आजच्या बैठकीत घेण्यात आला. मानवनिर्मित आपत्ती टाळण्यासाठी नियमांचं पालन करणं हा आपल्या सवयीचा अविभाज्य भाग बनवला तर अपघात टळतीलच, शिवाय जीवनही सुरक्षित बनेल असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. मुंबईत आज रस्ते सुरक्षा सप्ताहाचं मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत उद्घाटन झालं, त्यावेळी ते बोलत होते. परिवहन मंत्री दिवाकर रावते, ग्रामीण गृहराज्यमंत्री राम शिंदे, मुंबई पोलीस आयुक्त जावेद अहमद आणि इतर मान्यवर यावेळी उपस्थित होते. सुरक्षा सप्ताह हा एका सप्ताहापुरता मर्यादित न ठेवता रोज नियमांचं पालन केलं तर पोलिसांवरचा ताणही कमी होईल असं मुख्यमंत्री म्हणाले. ट्रॅफिक वॉर्डन्स अर्थात वाहतूक रक्षक योजनेचा शुभारंभ तसंच अल्कोबोथचं आणि वाहतूक विभागाच्या नव्या बोधचिन्हाचं उद्घाटनही यावेळी मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं.
आध्यात्मिक मार्गानं जगाला विश्वबंधुत्वाचा संदेश देणाऱ्या स्वामी विवेकानंद यांची आज 153वी जयंती. स्वामीजींचा जन्मदिवस युवक दिन म्हणूनही साजरा केला जातो. या निमित्तानं आज राज्यातही विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं.
स्वामी विवेकानंद जयंतीनिमित्त औरंगाबादमध्ये सोलार कुकिंग महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं. केंद्र सरकारनं औरंगाबाद शहराला सोलार सिटी म्हणून घोषित केल्यानंतर आयोजित या महोत्सवात 6000 विद्यार्थी सहभागी झाले. विधानसभा अध्यक्ष हरिभाऊ बागडे यांच्या हस्ते या महोत्सवाचं उद्घाटन झालं. यावेळी विद्यार्थ्यांना फायदेशीर सोलार कुकर कसा वापरावा याचं प्रशिक्षण देण्यात आलं. कधीही न संपणाऱ्या अपारंपरिक सौर ऊर्जेचा जास्तीत जास्त वापर करायला हवा असं मत बागडे यांनी यावेळी व्यक्त केलं. सिम्प्लिफाईड टेक्नॉलॉजी फॉर लाईफ आणि MIT यांच्या वतीनं हा महोत्सव झाला. यशवंतराव चव्हाण नवमहाराष्ट्र युवा पुरस्काराचं जालना इथं खासदार सुप्रिया सुळे यांच्या हस्ते वितरण झालं. क्रीडा, गिर्यारोहण, सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्यांचा यावेळी सत्कार करण्यात आला. धुळ्यात अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या वतीनं स्वामीजींची विचार संदेश यात्रा आयोजित करण्यात आली. तर स्वामी विवेकानंद केंद्रानं आयोजित केलेल्या रॅलीत मोठ्या प्रमाणावर विद्यार्थी सहभागी झाले. राष्ट्रीय युवा दिनाचं औचित्य साधून कोल्हापूर जिल्ह्यातल्या हातकणंगले तालुक्यातल्या पेठवडगाव इथल्या 10 वर्षांचा सायकलपटू पृथ्वीराज शहापुरे यानं बेळगाव ते कोल्हापूर असं 125 किलोमीटर अंतर 5 तास 57 मिनिटं 44 सेकंदात पूर्ण करून विक्रम प्रस्थापित केला. त्याची नोंद लिम्का बुक ऑफ रेकॉर्डमध्ये झाली आहे. पश्चिम घाट वाचवा हा संदेश घेऊन त्यानं ही यात्रा केली.
राज्यात आरोग्य क्षेत्रात दिवसेंदिवस चांगला विकास सुरू असला तरी आजही असंख्य गोरगरीब जनतेला विविध आजारांवर उपचार करणं शक्य होत नाही. अशा रुग्णांना सहज आणि मोफत उपचार मिळावेत या हेतूनं जळगावमध्ये अभिनव उपक्रम राबवला जात आहे.
जळगाव इथं GM फाउंडेशनच्या वतीनं आयोजित 3 दिवसीय महाआरोग्य शिबिरात पद्मश्री पुरस्कार प्राप्त 7 डॉक्टरांनी हजेरी लावून रुग्णांवर विविध आजारांवर शस्त्रक्रिया केल्या. त्यात एकट्या डॉक्टर तात्याराव लहाने यांनी 1700 डोळ्यांच्या शस्त्रक्रिया केल्या. त्यात अन्य 400 डॉक्टरांच्या पथकानं 30 ते 35 हजार नागरिकांची आरोग्य तपासणी केली. यात रक्त तपासणी, मोतीबिंदूपासून बायपास सर्जरीपर्यंतच्या आरोग्य सुविधांचा समावेश होता. गंभीर स्थिती असलेल्या रुग्णांना मुंबईतल्या रुग्णालयांमध्ये मोफत आरोग्य सुविधा देण्यात येणार आहे. वैयक्तिक आयुष्यात आजारपणाची दाहकता अनुभवलेल्या गिरीश महाजन यांनी सर्वसामान्यांना त्याची झळ बसू नये या हेतूनं तळागाळातल्या लोकांसाठी गेल्या 20 वर्षांपासून मोफत आरोग्य सेवा उपलब्ध करून दिली आहे. दिवसेंदिवस या उपक्रमाची व्याप्ती वाढत गेल्यानं GM फाउंडेशनची स्थापना करण्यात आली आणि आता या फाउंडेशनच्या माध्यमातूनच संपूर्ण राज्यात अशा प्रकारची सुविधा देण्याचा प्रयत्न सुरू आहे.
सुमारे 45,000 गरजवंतांनी लाभ घेतलेल्या जळगाव इथल्या महाआरोग्य शिबिराचं स्वरूप, व्याप्ती आणि वैशिष्ट्य तसंच राज्यातल्या पाण्याचं दुर्भिक्ष पाहता जलसंपदा मंत्रालयाकडून करण्यात येणाऱ्या उपाययोजना याविषयी चर्चा करण्यासाठी जलसंपदा मंत्री गिरीश महाजन आज आपल्या स्टुडिओत आले आहेत. नमस्कार.
नमस्कार.
9:30च्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. महाआरोग्य शिबिर ज्याची ध्वनिचित्रफीत आत्ताच आपण पाहिली, तर हे महाआरोग्य शिबिर राबवण्यास नेमकी केव्हापासून तुम्ही सुरुवात केलीत आणि त्यामागची कारणं काय होती?
जसं महाआरोग्य शिबिर हे आम्ही जळगाव जिल्ह्यामध्ये पहिल्यांदाच राबवलं, परंतु गेल्या 1995 पासून 20-25 वर्षापासून मी या भागात प्रतिनिधित्व करतोय, आमदार म्हणून निवडून येतोय. आणि सुरुवातीला मी तालुका पातळीवर, माझा मतदारसंघ जामनेर आहे, त्या जामनेर मतदारसंघामध्ये शिबिर दरवर्षी राबवायचो. परंतु यावेळी सरकार आलं, मी मंत्री झालो आणि म्हणून म्हटलं की जिल्ह्यातल्या लोकांना या सगळ्या योजनेचा लाभ मिळाला पाहिजे. आणि आज जिल्ह्यात बघा किंवा राज्यात बघा, अनेक असे गरजू लोक आहेत, अनेक लोकांना मोठमोठे डिसीज आहेत, कोणाला हार्टचा त्रास आहे, कोणाला कॅन्सरचा आहे, कोणाला किडनीचा आहे, अनेक डिसीज या ठिकाणी वेगवेगळे रुग्णांना या ठिकाणी आहेत, लोकांना आहेत. आणि म्हणून त्यांना कुठेतरी आधार मिळावा, त्यांना कुठेतरी मदत करावी या हेतूने मी जळगाव जिल्ह्यामध्ये पूर्ण जिल्ह्याचं या ठिकाणी हे शिबिर या ठिकाणी घेतलं. महाशिबिर आरोग्याचं याला म्हणावं लागेल, कारण जवळपास आपण 45,000 म्हणतात, जवळपास 60 ते 70 हजार रुग्ण, म्हणजे आमच्या जवळ 60,000 फाईलसुद्धा संपल्यात की त्या रुग्णांना मी त्या ठिकाणी दिलेल्या होत्या, त्यासुद्धा संपल्यात. आणि 60,000च्या वर रुग्ण या शिबिरामध्ये आलेत. मुंबईसारख्या ठिकाणून, नागपूरहून, पुण्याहून जवळपास 450 ते 500 डॉक्टर, तज्ज्ञ डॉक्टर, या सरकारी डॉक्टर्स होते, अधिष्ठाता होते, प्राध्यापक होते, सहप्राध्यापक होते आणि विशेष करून अतिशय नामांकित डॉक्टर मुंबईसारख्या, नागपूर, पुण्यासारख्या ठिकाणून की ज्यांना 2-2, 4-4 महिने त्यांची अपॉइंटमेंट आपल्याला मिळत नाही, असे तज्ज्ञ डॉक्टर, खाजगी डॉक्टर त्या ठिकाणी आले आणि त्यांनी रुग्णांवर शस्त्रक्रिया केल्या. म्हणजे नुसतं त्या ठिकाणी येऊन तपासणी केली असं नाही, आम्ही जवळपास एन्जिओग्राफी जवळजवळ 700 ते 800 एन्जिओग्राफी केल्या, त्यातून जवळजवळ 200-250 आम्ही एन्जिओप्लास्टी करतोय. सतत 4 दिवसापासून हा आता कार्यक्रम सुरू आहे, सगळ्यांचे ऑपरेशन त्या ठिकाणी सुरू आहेत. आम्ही बायपास केल्यात, त्या ठिकाणी न्यूरो डॉक्टर देवपुजारी आलेत, त्यांनी डोक्याचे ऑपरेशन केले, डॉक्टर जगताप त्या ठिकाणी आलेत, डॉक्टर लहाने होते, डॉक्टर अमित मायादेव त्या ठिकाणी आलेत. म्हणजे हायड्रोसिल असेल, अपेंडिक्स असेल, सगळे ऑपरेशन म्हणजे अगदी पायापासून तर अगदी केसांपर्यंत डोक्याच्या जे जे डिसीज असतात त्यांच्यावर आम्ही त्या ठिकाणी शस्त्रक्रिया केल्यात आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये जवळपास 4,500 शस्त्रक्रिया आता या 4-5 दिवसामध्ये त्या ठिकाणी होत आहेत, आता पूर्ण होण्याच्या मार्गावर आहेत. डोळ्यांचे ऑपरेशन त्या ठिकाणी 1,000 पेशंटवर आम्ही त्या ठिकाणी रुग्णांवर त्या ठिकाणी ऑपरेशन केलेले आहेत. तर मला वाटतं की हा महाशिबिर राज्यामध्ये नाही देशामध्ये अशा प्रकारचं की जिल्ह्याच्या ठिकाणी एवढे तज्ज्ञ डॉक्टर त्या ठिकाणी गेलेत आणि त्यांनी हे शिबिर त्या ठिकाणी घेतले, एवढे शस्त्रक्रिया केल्या, मला वाटतं हे असं पहिल्यांदाच होतं आहे. आणि म्हणून हे आरोग्याचं महाशिबिर आरोग्याचा महाकुंभमेळा, जसं मी नाशिकला कुंभमेळा मंत्री होतो, तिथे 70-70 लाख लोक त्या ठिकाणी एकेका दिवशी आलेत आणि आता 70-70 हजार नुसते रुग्ण की ज्यांच्यावर आम्ही त्या ठिकाणी तपासणी केली, त्यांना सर्व मेडिसिन आम्ही दिलं, त्यांना सगळे औषधं एक रुपयाही न घेता त्या ठिकाणी सगळ्या पेशंटवर आम्ही उपचार केले की ज्या उपचारासाठी शहरात आलो तर आपल्याला 3-3 लाख 4-4 लाख रुपये लागत आहेत. असे असे सगळ्या रुग्णांवर आम्ही उपचार त्या ठिकाणी केलेत. आणि एक मदतीचा हात, कारण दुष्काळी परिस्थिती आहे, गेल्या 2-3 वर्षांपासून सतत दुष्काळ पडतोय, गरीब माणूस आहे, सामान्य माणूस आहे, त्याला कुठलाही लाभ या योजनेचा घेता येत नाही, तो अजून बिचारा त्या बाबतीमध्ये अनभिज्ञ आहे. आणि म्हणून त्याच्यासाठी राजीव गांधी योजनेच्या माध्यमातून अनेक दानशूर लोक आहेत, अनेक दानशूर संस्था आहेत, यांनी आम्हाला त्या ठिकाणी मदत केली आणि त्यांच्या माध्यमातून आम्ही सर्व आरोग्याचं एक मोठं शिबिर, हा महामेळा या ठिकाणी आयोजित केलेला होता.
त्याला चांगला प्रतिसाद मिळतोय, अनेक जण त्याचा लाभ घेत आहेत. तुम्ही जसं म्हणालात की काही शस्त्रक्रियांना अक्षरशः इथे लाखो रुपये आपल्याला मोजावे लागतात, त्या तिथे मोफत होत आहेत. पण जे रुग्ण याचा लाभ घेत आहेत त्यांची निवड किंवा ते कसं, म्हणजे असं होता कामा नये की कोणी त्याचा गैरफायदा घेतोय, त्या दृष्टीने काय प्रयत्न तुम्ही करताय?
नाही, अगदी ग्रामीण भागात शेवटच्या गावापर्यंत, वाडी वस्तीपर्यंत आम्ही तिथल्या PSC असतील, तिथले सब सेंटर असतील, तिथल्या नर्सेस आहेत, आशा वर्कर आहेत, यांना आम्ही सर्व पेशंट आधी शोधायला सांगितले. ते तालुका पातळीवर आले, गावात आधी त्यांचं चेकअप झालं, डॉक्टरांनी जाऊन त्या ठिकाणी चेकअप केलं, नंतर ते तालुका पातळीवर आले, तिथून जिल्हा पातळीवर. म्हणजे हा नुसता 3 दिवसाचा कार्यक्रम नाही, तर हा आम्ही 9 तारखेला याची सुरुवात केली या कॅम्पला. पण त्याच्या 7-8 दिवस आधीपासून आम्ही सगळे पेशंट शोधत होतो गावाखेड्यामध्ये जाऊन की खरंच कुणाला काय त्रास आहे, नाहीतर उगाच शिबिर म्हटलं की तिथे लाखो लोक येतात, परंतु आम्ही सर्व आधी पेशंट तपासलीत, त्यातून कोणाला काय डिसीज आहेत हे हेरलं आणि नंतर ज्यांना हृदयाचा त्रास आहे त्याच्या आधी आम्ही फिटनेस 9 तारखेच्या आधीच आम्ही सगळे फिटनेस केले, त्याच्या सगळ्या टेस्ट केल्यात, ब्लड टेस्ट केल्यात आणि जे पेशंट ऑपरेशनसाठी योग्य आहेत अशा लोकांना आम्ही आधीच त्या ठिकाणी दाखल करून घेतलं. उल्हास पाटील डॉक्टरांचं त्या ठिकाणी मेडिकल कॉलेज आहे, त्या ठिकाणी आम्ही जवळपास 1500 पेशंट, 1500 कॉट आम्ही त्या ठिकाणी तयार केलेत. 17 ऑपरेशन थिएटर आम्ही यासाठी सर्व जळगाव शहरामधले त्या ठिकाणी ताब्यात घेतलेले होते. त्याच्यामध्ये गणपती हॉस्पिटल आहे, मला वाटतं ऑर्किड हॉस्पिटल आहे त्या ठिकाणी, असे निरनिराळे हॉस्पिटल आम्ही त्या ठिकाणी, सिव्हिल हॉस्पिटलमध्ये जवळपास आम्ही 1000 ऑपरेशन त्या ठिकाणी केलेत. आणि हे सर्व हॉस्पिटल घेऊन सगळ्या MRI, CT scan, जवळपास 1,500-1,500 तर आम्ही MRI, CT scan केलेत या 8 दिवसामध्ये. आणि जो खरंच गरजू माणूस आहे आणि ते जो पैसेच नाही आहेत, कारण आज परिस्थिती इतकी गंभीर आहे ग्रामीण भागामध्ये शेतकऱ्यांची, शेतमजुरांची, सामान्य माणसाची, की हे खर्च तो पेलू शकत नाही. आणि म्हणून अशा प्रकारे ज्याला 4-4, 5-5 लाख, 3-3 लाख रुपये लागत आहेत, या सगळ्या शस्त्रक्रिया आम्ही त्या ठिकाणी मोफत केल्या. या ठिकाणी दानशूर लोक भरपूर आहेत, अंबानीसारखे आहेत, ते आम्हाला नेहमी मदत करतायत. सलमान खान माझे आमचे माझे सहकारी रामेश्वर नाईक ते सलमान खान यांना भेटलेत, त्यांनी सांगितलं की 50 मुलांचे ऑपरेशन या ठिकाणी करते. आज जवळपास 200 पेशंट असे निघाले त्या ठिकाणी, लहान मुलं आहेत की त्यांना हृदयाचा त्रास आहे, त्यांना ऑपरेशन करावं लागणार, पण एकेका मुलाला 5-5, 6-6 लाख रुपये खर्च आहे, ते करू शकत नाही, त्याच्याकडे दुसरा पर्याय नाही आहे. परंतु असे दानशूर लोक आहेत. आपण राजीव गांधी योजनेच्या माध्यमातून, तसंच सलमान खान यांनी सांगितलं की 50 मुलांच्या जबाबदारी मी घेतो, जवळपास 2.5 कोटी रुपये त्यांनी या ठिकाणी या योजनेसाठी देऊ केलेले आहेत. आणि म्हणून दानशूर लोक आहेत, मदत करण्याची सगळ्यांची प्रामाणिक भूमिका आहे, परंतु पैसा योग्य मार्गी लागला पाहिजे असे सगळ्यांचं म्हणणं आहे. मला वाटतं या माध्यमातून आम्ही फक्त मधला दुवा आहोत. आम्ही याच्यामध्ये काही मी काही घरचा एवढा मोठा नाही की मी एवढं आरोग्य शिबिर घेऊ, परंतु शासकीय योजना आहेत, दुसरे अनेक खाजगी संस्था आहेत, यांच्या माध्यमातून खाजगी मोठमोठे उद्योगपती आहेत, यांच्या माध्यमातून त्यांची मदत घेऊन आम्ही अशा रुग्णांना मदत करण्याचा नेहमी प्रयत्न करत असतो. गेल्या 25 वर्षापासून माझं हे काम सतत सुरू आहे. म्हणजे मी आधी जामनेर तालुक्यातून पेशंट आणतो, नंतर जिल्ह्यातून आणायला लागलो, आता सर्व महाराष्ट्रातून माझ्याकडे सगळे रुग्ण येतात. 300-400 पेशंट रोज माझ्याकडे या ठिकाणी असतात. त्यांची जेवणा खावण्याची सोय करावी लागते, त्यांची गाड्यांची सोय करावी लागते, त्यांच्यावर माणसं द्यावे लागतात, त्यांचे फॉर्म भरून द्यावे लागतात, त्यांना पैसे मंजूर करून त्यांना बरं करून घरापर्यंत आम्ही पोहोचून देतो. ही एक सामाजिक बांधिलकी आहे. खरं म्हणजे माझं खातं जलसंपदा आहे, मी आतापर्यंत आमदार होतो, परंतु एक सामाजिक बांधिलकी जोपासून की जो खरं समाजातला गरीब माणूस आहे, गरजू माणूस आहे, की त्याला
हो. आणि आणि अनेक हात तुमच्या बरोबर ह्याच्यासाठी आलेले आहेत, त्यामुळे बरोबर.
अनेक हात आहे, माझे सहकारी आहेत, अनेक माझे मित्र आहेत की जे अगदी डिव्होशन आहे त्यांच्या बाबतीत, की अतिशय बिचारे इतक्या तळमळीने काम करतायत माझ्यासोबत, मग जळगावला असतील, इथे मुंबईमध्ये असतील, आणि सगळ्या लोकांचं राहण्याचा करण्याचा आणि मदत करणारे माझे अनेक मित्र आहेत की जेवणाचा खर्च आम्ही करतो, गाड्यांचा खर्च आम्ही करतो, आणि खूप मोठा मदतीचा हात या ठिकाणी लोकांना त्या ठिकाणी दिला जातोय.
हो. अनेक हात एकत्र आल्यामुळे हे महाशिबिर यशस्वी होत आहे.
आणि 4 महिन्यापूर्वी जे महाराष्ट्रातले सगळे मुकबधीर मुलं आहेत, ज्यांचं वय 7 वर्ष 8 वर्ष जात आहे, अशा मुलांचं ऑपरेशन त्या ठिकाणी होऊ शकतं, ते परत चालते बोलते होऊ शकतात. अशा सगळ्या मुलांना आम्ही दत्तक घेतलं. त्यासाठी डॉक्टर कीर्तन आहेत, डॉक्टर बच्ची हातीम आहेत, डॉक्टर विकी आहेत, हे त्यांचं मोफत ऑपरेशन करतायत. नीतू अंबानी त्यांनी सांगितलं माझं हरकिसनदास हॉस्पिटल आहे, तुम्ही 2 लाख मला देऊ नका, त्यांनी फ्री केलं आहे.
बरोबर.
आणि कॉकलर इम्प्लांट जो 5 लाखाचा त्यांना कानात टाका जो पार्ट लागतो, मशीन लागते, ते मशीन आम्ही केंद्र सरकारकडून मंजूर करून घेतलं. आणि राज्यातले किती मुलं असोत आणि ते 7-8 वर्षाच्या आतले असतील तर ते ऑपरेशन सक्सेस होतं 100%.
म्हणजे ह्या महाआरोग्य शिबिराचा आदर्श अनेक जण पुढे ठेवतील, स्थानिक प्रतिनिधी सुद्धा ठेवतील.
हो हो. आणि अशा मुकबधीर मुलांना आम्ही आयुष्यभर चालतं बोलतं करतो आहोत. आणि या माध्यमातून आम्ही फक्त मधला दुवा आम्ही आहोत, पण तो सगळ्या योजनांच्या माध्यमातून त्यांना लाभ आम्ही रुग्णांना देतोय.
खरं. बरोबर.
आणि एक मला असं वाटतं की मला सगळ्यात जास्त आनंद या विषयाचा होता, म्हणजे माझं खातं जलसंपदा आहे,
हा, आता तुमच्या खात्याकडेच मी वळणार आहे.
मी आमदारही होतो.
जलसंपदा मंत्री तुम्ही आहात आणि पाण्याचा प्रश्न हा खूप महत्त्वाचा प्रश्न सध्या महाराष्ट्राला भेडसावतोय.
हो हो, खरंय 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 खरंय
तर त्या संदर्भात आता मार्च, एप्रिल, मे महिना तर जवळ येत चाललेला आहे, तर काय योजना आहेत?
खरंय. पाण्याचा प्रश्न अतिशय गंभीर आहे. मी खरं जलसंपदा मंत्री आहे, माझ्याकडे तर पाण्याची मोठी जबाबदारी आहे.
यावर्षी परिस्थिती अधिक बिकट आहे. मला वाटतं राज्यभरामध्ये फक्त 37% पाणी, 37% पाणी फक्त धरणामध्ये आहे. इतर ठिकाणी तरी ठीक आहे, कुठे नाशिकमध्ये 40-42% आहेत, पुण्यामध्ये 42% आहेत, अमरावती नाशिकमध्ये, अमरावती नागपूरमध्ये 42-45% पाणी आहे. परंतु सर्वात वाईट परिस्थिती जी आहे ती मराठवाड्यातली आहे. मला वाटतं आज 9-10% वर 10% वर पाणी मराठवाड्यामध्ये कुठे नाही. मग गेल्या वेळी तरी ते 26% होतं, परंतु यावेळी फक्त 10% पाणी मराठवाड्यामध्ये आहे. आणि अजून तर आपल्याला 6-7 महिने घ्यायचे, जुलैपर्यंत, जुलै एंडपर्यंत पाऊस कसा आपल्याकडे लहरीपणा झालेला आहे आणि म्हणून जूनमध्ये तर पाऊस पडतच नाही, जुलैमध्ये येतो. म्हणून मला वाटतं 6-7 महिने अजून काढायचे आहेत, उन्हाळा काढायचा आहे आणि त्यामुळे पाण्याचा प्रश्न हा अतिशय गंभीर मराठवाड्यामध्ये आहे. परंतु आता परिस्थितीला आपल्याला सामोरं जावं लागणार आहे. जिथे असेल तिथून पाणी आणावं लागेल. चाऱ्यांच्या छावण्या आम्ही सुरू केलेल्या आहे. शासनाने सर्व त्या दुष्काळी भागाला मदत या ठिकाणी देऊ केलेली आहे, दिलेली आहे. आणि अशा पद्धतीने आता आलेल्या परिस्थितीवर मात करण्यासाठी आम्ही शासनही तसं सज्ज झालेलं आहे.
पण नेमक्या उपाययोजना काय असणार आहेत आणि केवळ शासन स्तरावर नाही तर वैयक्तिक प्रत्येक माणसाने, नागरिकांनी सुद्धा काय करायला हवं, काय सांगाल?
नाही, निश्चित खरं म्हणजे आता आजकाल पाण्याचा वापर अतिशय काटेकोरपणे करण्याची गरज आहे. कारण आता पाण्याचं असं फार त्याला वाटेल तसं आम्ही पाणी खर्च करू, वाटेल तसं आम्ही पाणी नाश करू, असं करून चालणार नाही. कारण दिवसेंदिवस आपण बघतात की निसर्गाचं सगळं चक्र बदलत चाललेलं आहे. पाऊस कमी कमी होत चाललेला आहे. कधीतरी एखाद्या वर्षी जास्त पडतो, पण मधलेच पिरियड कमी होतात. कधी नैसर्गिक कुठेतरी आपत्ती आपल्यावर या ठिकाणी येते. आणि म्हणून मला वाटतं की पाण्याचा वापर आता काटेकोरपणे करण्याची गरज आहे. मग तो पिण्यासाठी असेल, शहरी भागांमध्ये असेल, ग्रामीण भागामध्ये असेल किंवा शेतीसाठी असेल किंवा उद्योगासाठी असेल, पाणी आता हे तुम्हाला वाचवावं लागणार आहे. आता प्राधान्य दिलेलं आहे. आम्ही तर आता कंपल्सरीच करत होतो की आपण शेतकऱ्यांनी आता पाणी असेल, आता विशेष करून आपल्याकडे पश्चिम महाराष्ट्र आहे, मराठवाडा आहे, या भागामध्ये नाशिकसारखा भाग आहे की तिथे ऊस मेन पीक आहे आणि त्याला पाणी खूप लागतं. मला वाटतं की या ठिकाणी पाणी सरसकट न देता तिथे ड्रीपचा वापर, सूक्ष्म सिंचन पद्धतीनेच आता पाणी दिलं पाहिजे की त्यामुळे पाणी 70% वाचू शकतं. पिकाची क्वालिटी चांगली येते, क्वांटिटी चांगली येते, जमिनीचे म्हणजे कसही चांगला राहतो. आणि म्हणून या ठिकाणी आम्ही आता तर कंपल्शन करावं लागलं तरी चालेल, परंतु आता सूक्ष्म सिंचन पद्धतीनेच पाणी द्यावं आणि पाणी वाचवावं ही भूमिका आमची या ठिकाणी शासनाची राहणार आहे. मग स्प्रिंकलर असेल किंवा सूक्ष्म सिंचन पद्धत असेल, काटेकोरपणे पाण्याचा वापर आपण केला पाहिजे. शहरी भागातही काही भागामध्ये खूप पाणी दिलं जातं, काही ठिकाणी असे भाग आहेत मनमाड शहरासारखे की 20-20 दिवस त्या ठिकाणी आजही पाणी नाही. लातूरसारखा भाग असेल, सोलापूरसारखा भाग आहे, एवढी मोठी शहर आहेत, परंतु त्या ठिकाणी अजूनही लोकांना 8-8 दिवस, 10-10 दिवसातून म्हणजे महिन्यातून 3 दिवस पाणी त्या ठिकाणी आम्हाला देता येत आहे.
खरं,
आणि म्हणून यासाठी सर्वांनीच, कोणी असेल कुठल्याही शहरामध्ये, आपण सर्वांनी पाण्याचं काटेकोरपणे आता नियोजन केलं पाहिजे, त्याचा वापर अतिशय काटेकोरपणे केला पाहिजे.
सर्वांनी प्रयत्न करणं गरजेचं आहे, नियोजन करणं गरजेचं आहे. महाजन साहेब, आज तुम्ही इथे येऊन आरोग्य ह्या विषयावर, आरोग्यम धनसंपदा असं आपण म्हणतो आणि आरोग्य महाशिबिराच्या माध्यमातून तुम्ही एक महत्त्वाचं काम करत आहात. आरोग्य आणि पाणी हे तर जीवनच आहे आपल्या सगळ्यांचं. आरोग्य आणि पाणी या दोन्ही महत्त्वाच्या विषयांवर तुम्ही आमच्या प्रेक्षकांशी जो संवाद साधलात त्यासाठी मनापासून धन्यवाद. वळूया उर्वरित बातम्यांकडे. मराठी चित्रपटसृष्टीतले ज्येष्ठ अभिनेते आणि निर्माते शेखर नवरे यांचं आज पहाटे मुंबईत निधन झालं. ते 60 वर्षांचे होते. काही वर्षांपासून ते मूत्रपिंडाच्या विकारानं त्रस्त होते. काल उपचारांदरम्यान त्यांचा मृत्यू झाला. नवरे यांनी धाकटी सून, क्रांतिक्षेत्र, ब्योमकेश बक्षी, ताकद, श्यामचे वडील, इरसाल कार्टी अशा मराठी आणि हिंदी चित्रपट, नाटकं तसंच स्वप्नांच्या पलीकडले या गाजलेल्या मराठी मालिकेत काम केलं होतं. नवरे यांच्यावर दादर शिवाजी पार्क इथल्या स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात आले. तामिळनाडूतल्या जल्लीकट्टूवरची बंदी आज सर्वोच्च न्यायालयानं कायम ठेवली. केंद्र सरकारनं अलीकडेच एका अधिसूचनेद्वारे जल्लीकट्टू या बैलांच्या खेळावरची बंदी उठवली होती. केंद्र सरकारच्या या निर्णयाविरुद्ध पेटासह काही बिगर सरकारी पशुकल्याण संघटनांनी सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केल्या होत्या. त्यावरच्या सुनावणीनंतर सरन्यायाधीश DS Thakur यांच्या अध्यक्षतेखालच्या पीठानं केंद्राच्या निर्णयाला स्थगिती दिली. बातमी क्रिकेटची. ऑस्ट्रेलियात पर्थ इथं चालू असलेल्या एकदिवसीय क्रिकेट सामन्यात आज यजमान ऑस्ट्रेलियानं भारतावर रोमांचक विजय मिळवला. भारताच्या 310 धावांचा पाठलाग करताना ऑस्ट्रेलियाचे 5 गडी बाद झाले. विराट कोहलीनं 9 चौकार आणि एका षटकाराच्या सहाय्यानं 91 धावांची महत्त्वपूर्ण खेळी केली. फटकेबाजीच्या आवेशात त्याचं शतक मात्र हुकलं. भारतानं निर्धारित 50 षटकात 3 बाद 309 धावा केल्या. भारताच्या 310 धावांचा पाठलाग ऑस्ट्रेलियानं सावधपणे सुरू केला. 5 गडी गमावून यजमान संघानं सामना जिंकला. 5 एकदिवसीय सामन्यांच्या या मालिकेत ऑस्ट्रेलियानं 1-0 अशी आघाडी घेतली आहे. आणि आता हवामान वृत्त. राज्यात कोकणच्या काही भागात किमान तापमानाच्या सरासरीत किंचित घट झाली आहे. मात्र त्या तुलनेत विदर्भाच्या काही भागात तापमानात वाढ नोंदवली गेली आहे. येत्या 24 तासात राज्यात हवामान कोरडं राहील असा अंदाज वेधशाळेनं वर्तवला आहे. आणि आता तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल 30, किमान 18, नागपूर 30 आणि 12, पुणे 31 आणि 10, औरंगाबाद 30 आणि 14, नाशिक 34 आणि 11, कोल्हापूर 30 आणि 16, रत्नागिरी 32 आणि 16 आणि सोलापूर 32 आणि 16 आणि अमरावती कमाल 31 आणि किमान 14 अंश सेल्सिअस. शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. मुंबई शेअर बाजाराच्या निर्देशांकानं गाठला 19 महिन्यातला नीचांक. निर्देशांकात 143 अंकांची घसरण. पठाणकोटमध्ये मारल्या गेलेल्या दहशतवाद्यांची ओळख पटवण्यासाठी एनआयएनं केलेल्या विनंतीनुसार इंटरपोल जारी करणार ब्लॅक कॉर्नर नोटीस. फळे, कांदा, बटाटा आणि भाजीपाला बाजार नियंत्रणमुक्त करण्याच्या सरकारच्या धोरणाच्या निषेधार्थ आज मुंबईतल्या व्यापाऱ्यांनी पाळला बंद. सातारा सैनिक शाळेच्या धर्तीवर चंद्रपूर इथं सुरू होणार राज्यातली दुसरी सैनिक शाळा. यूपीएससी परीक्षेत मराठी टक्का वाढवण्यासाठी तयार करण्यात आलेल्या विशेष योजनेला राज्य मंत्रिमंडळाची मंजुरी. तामिळनाडूतल्या जल्लीकट्टूवरची अर्थात बैलांच्या खेळावरची बंदी उठवायला सर्वोच्च न्यायालयाचा नकार. आणि पर्थ एकदिवसीय क्रिकेट सामन्यात यजमान ऑस्ट्रेलियाचा भारतावर रोमांचक विजय. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया उद्या सकाळी 8:30 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.